हा आपले चिरंजीव जे आहेत निते ना नितेश राणे हा त्यांनी काय ते जरांगी पाटलाला आधुनिक मोहम्मद अली ना म्हणलंय तू किती असं बोलणं अच्छा विचार तुम्हाला माहित नाही मी बाहेरगावी होतो बाहेरगावी आहेत का तुम्ही तो पण पॉलिटिशियन आहे लहान नाही आहे आमदार आहे हो मान्य आहे लहान नाही आहे आणि तुम्ही माझ्याशी बोलू नका प्रत्यक्ष भेटा कोणाला का बोला मायाशी बोला चुकीचं आहे ना बोलणं असं जरांगे पाटलावर बोलणं चुकीचं आहे म्हटलं हे बघू आम्ही कोणाशी बोला आम्ही कोणाशी पर्वा केली नाही आयुष्यात म्हणजे तुम्ही त्या फडणवीस थरन... फडणवीसच्या चेलेच्या चे पाटे झाले का चाटायला का त्याची हे तुझ्या माईला तुला आता मी येतो तुला दाखवतो तुझ्या घरी ये ये हराम खोराम मादर चौदा घरी येतो माझ्या दाखवतो तुला मी बी मी बी जरांगे जरांगे पाटलाचा हे म्हटलं पठ्या म्हटलं तुझ्यासारख्या पिल्ल्याला मोजत नाही अरे तू तर बडवा आहे